बघू. नमस्कार मित्रांनो, आज आपण पहिल्यांदाच live करतोय आपल्या सर्वांसाठी, पण अजून कुणीच अजून जॉईन झालेलं नाही आहे, तर मी सर्वांची वाट पाहतोय. पटापट आपले सबस्क्रायबर्स जे आहेत ते सर्वांनी liveला यावं. तुमचे काही प्रश्न असतील तर आपण प्रश्नांची पण काही उत्तरं देण्याचा आज प्रयत्न करूया. पण लवकरात लवकर तुम्ही सर्व liveला आले पाहिजे मित्रांनो. आज अजून तरी आलेलं नाही कोणी. कोणीच तो आहे नाही. एक पण लेफ्ट झाला जो आला होता तो.
हा, आता मला.
नमस्कार मित्रांनो. दो जण है. अविनाश गीते, हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तीन जण जॉईन झालेले आहेत, चार झालेत. लवकर पटापट जॉईन व्हा मित्रांनो. 2 मिनिट झालेत आपला live चालू होऊन. पटापट जॉईन व्हा. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर प्रश्न सुद्धा विचारू शकता तुम्ही.
ओके. श्रावू आणि तुम्ही कसे आहात? आम्ही सर्वजण चांगले आहोत. तुम्हा सर्वांना ब्लॉगमधून तर आम्ही दिसतोच आहे चांगले आहोत म्हणून, नाही का? चला मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन व्हा live ला आपल्या. लेफ्ट वाले. तर मित्रांनो, मी आता इथे live वर इथे आहे आणि इथे सर्व धिंगाणा सुरू आहे, नाही का? श्राव खूप धिंगाणा करत आहे, डिस्टर्बन्स क्रिएट करत आहे आपल्या ह्याच्यात. कमी जण जॉईन होत आहे. नोटिफिकेशन गेला असेल सगळ्यांना, तर काय माहिती. फोन दाखव. श्राव.
कसंही मित्रांनो, आपलं आता नवीनच म्हणजे आपल्या चॅनलला सुरू करून एक वर्ष होईल मित्रांनो आता. जे मागच्या मे महिन्यामध्ये, मेच्या जवळपास आपण चॅनल सुरू केलं होतं आणि बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला. एक दीड महिन्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळाला. सुरुवातीला आम्ही इतके म्हणजे मोबाईलच्या समोर नाही का आपण कॅमेऱ्याला इतके आपण कम्फर्टेबल कुणी पण नसतं आणि सुरुवातीला आम्हीही नव्हतो, तर मग थोड्याशा रील्स नाही का लिपसिंग वगैरे करून तर <laughs> असं चालू केलं होतं आणि त्याला बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळाला. खूप सारे सबस्क्रायबर्स पण आपले झालेले आहेत. जवळपास 5,500पेक्षा जास्त आपली यूट्यूबची फॅमिली आपली मित्रांनो क्रिएट झालेली आहे आता. आणि खूप छान वाटतं की सोशल मीडियावर आपल्याला इतका चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे यूट्यूबला. आम्ही म्हणजे असं हे पण केलं नव्हतं की आपल्याला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळेल. बऱ्यापैकी खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि बऱ्यापैकी जे आपले म्हणजे सबस्क्रायबर्स आहेत, तर मला वाटते अजूनही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला अजून त्यांनी क्लिक नाही केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बेल आयकनला आपल्या चॅनलच्या पेजवर गेल्यानंतर बेल आयकनला नक्की क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओज आणि ज्या आपल्या रील्स वगैरे येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि ते मिळून जाईल तुम्हाला सर्वांना आधीच, सगळ्यात आधी. तर त्यासाठी तुम्ही नोटिफिकेशनवर नक्की क्लिक करा बेल आयकनवरती. आणि आपले भरपूर सारे आपले व्लॉग, आपण दिल्लीला पण गेलो होतो आता मधल्या काळामध्ये. दिल्लीला आपण राष्ट्रपती भवन बघितलं, बऱ्याचशा तिथले जे स्पॉट्स होते ते एक्सप्लोअर केले आपण, त्याचे पण आपण ब्लॉग टाकलेले आहेत. मथुरेला पण आपण गेलो होतो, त्याचा पण आपण ब्लॉग टाकलेला आहे. ताजमहालला पण गेलतो आपण, त्याचाही ब्लॉग टाकलेला आहे. आणि दिल्लीतले बरेचसे आपण प्लेसेस आपण सर्वांना एक्सप्लोअर करून दाखवलेले आहेत. त्या व्यतिरिक्त पण आपण जिथे जिथे जातो मित्रांनो, तर त्याचे पण आपण ब्लॉग्स आपल्या चॅनलवरती टाकत आहोत. तुम्हा सर्वांना ते नक्की आवडत असतील म्हणा. आणि तुम्ही इतकी आपली चांगली मोठी फॅमिली आता यूट्यूबची तयार झालेली आहे, तर नक्कीच सर्वांना चांगले वाटतील आपले व्हिडिओज. आणि तुमचा सर्वांचा जो साथ आहे तो असाच आम्हाला लाभो अजून, कारण आपल्याला भरपूर पुढं जायचं आहे मित्रांनो. अजून आपली सुरुवातच आहे ही, आणि आपल्याला खूप पुढं जायचं आहे. तुमच्या मदतीने आपल्याला खूप पुढं जायचं आहे मित्रांनो. तर आता जवळपास <laughs> बराच वेळ झालेला, अजून तर खूप कमी आपले सबस्क्रायबर्स याला जॉईन झालेले आहेत लाईव्हला. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. तुमचे काही प्रश्न असतील तर आपण त्याचे पण उत्तरं देण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. आणि यानंतरसुद्धा आपले खूप छान छान काही काही व्हिडिओज येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सोडून कुठंच जाऊ नका मित्रांनो. आपल्या एक प्रामाणिक प्रयत्न आमचा एक सुरू आहे, तो नक्की आपल्या सर्वांना आवडेल अशी आम्हाला सर्वांनाच म्हणजे अपेक्षा आहे. या लवकर लवकर जॉईन व्हा, कमी झाले आहेत खूप. होऊ शकतो सर्वांना आता ह्या वेळ असा आहे, 8 वाजलेले आहेत, जेवणाच्या वगैरे तयारी चालू असतील, सर्वजण बिझी असतील या वेळेला, त्यामुळे होऊ शकतं काही जण अजून लाईव्हला आले नाहीत. आपल्या नोटिफिकेशन तर मला वाटतं गेला असेल सगळ्यांना. तर ठीक आहे, हा आपला पहिलाच Live आहे, पहिला एक प्रयत्न आहे, त्यामुळे आज लाईव्हला फक्त मीच आहे. बायको काय आलेली नाही एकदम, नाही का, ती घाबरलेली होती किती जण म्हणजे आपल्या लाईव्हला येतील का नाही येतील, नाही का. तरी पण बऱ्यापैकी मला या ठिकाणी पहिल्या लाईव्हला नाही तर रिस्पॉन्स दिसत आहे. विचारा काही प्रश्न असतील मित्रांनो तुमचे. नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज खास तुमच्यासाठी आपण लाईव्हला आलेलो आहोत मित्रांनो. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचे पण आपण उत्तरं देणार आहोत या ठिकाणी. तर नक्की चॅट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही प्रश्न विचारा.
हॅलो मित्रांनो, बरेच जण जॉईन होत आहे आणि लेफ्ट होत आहेत. बहुतेक आवडत नसेल आपला व्हिडिओ. <laughs> आता 8 वाजून 14 मिनटं झाली आहेत मित्रांनो. 13 एक मिनटं झालीत आपला live सुरू होऊन. तर आता बराच वेळ झालेला आहे. तर सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या लाईव्हवरती. काही प्रश्न असतील तर विचारा मित्रांनो, नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो मी. क्या हो गया, कोई आ नहीं रहा है, किधर है सब लोग? हम्म? सब लोग भूल गए शायद, विसरले का? नाही, विसरले नसतील म्हणा, बिझी असतील सगळेजण.
श्रावू आमची खूप गोंधळ करता येते. म्यूटमध्ये गोंधळ चालू आहे तिचा. म्यूटमध्ये. हे बघा हे. अरे राहू दे, राहू दे, रहने दो नीचे. एकच कॉमेंट आला आतापर्यंत, बाकीजण विचारत नाहीत प्रश्न. विचारा मित्रांनो, खास तुमच्यासाठीच आजचा ब्लॉग आहे आपला लाईव्हचा. आणि आता खूप कमी वेळ आपल्याकडे राहिलेला आहे. एक 2-4 मिनिटामध्ये आपला लाईव्हचा आज ब्लॉग संपणार आहे. <laughs> इकडे म्हणलं ना मित्रांनो, कॉमेडी चालू आहे, तिकडे बसलेले आहेत ते लाईव्हमध्ये काही यायला तयार नाही आहेत. इकडे एक माशी आहे, ती परेशान करत आहे आपल्या मोबाईलला. तर आता आपल्याकडे फक्त 2 मिनिट राहिलेले आहेत. श्रावू आपली गोंधळ करत आहे. मित्रांनो, नक्की तुम्ही जाऊन नाही का आपल्या चॅनलवरती बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओज, रील्स याचे सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील मित्रांनो. तर बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. बऱ्याच जणांनी मला वाटते क्लिक केलेलं नाही, कारण आपला जवळपास 5,500च्या जवळपास आपले सबस्क्रायबर्स आहेत. आपली फॅमिली तेवढी वाढलेली आहे यूट्यूबची. तर सर्वांनी बेल आयकनवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्वांना आपल्या रील्स, ब्लॉग आणि याचं नोटिफिकेशन सर्वात आधी पोहोचेल. आणि आपल्या रील्स व्हिडिओबद्दल तुम्हाला काही त्यामध्ये सुधारणा करायची असेल तर तेही तुम्ही आम्हा सर्वांना त्याच्यावरती कॉमेंट करून तुम्ही सांगा आम्हाला. तर मित्रांनो, आज म्हणजे बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणजे अपेक्षा नव्हती त्यापेक्षाही जास्त प्रतिसाद आपल्या सर्वांकडून मिळालेला आहे. जे पण कामाच्या व्यस्ततेमुळे आणि इतर काही गोष्टींमुळे आज आपल्या लाईव्हला जॉईन होऊ शकले नाही. तर काही का नाही मित्रांनो, आपण नेक्स्ट टाईम जेव्हा असू लाईव्हला त्यावेळेस तुम्ही सर्वांना नक्की आपल्या लाईव्हला या. तर आपला आजचा live आपण याच ठिकाणी एंड करूया. तर चला मित्रांनो, भेटू आपण परत अशाच एका नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.